Audio Jungle. Audio Jungle.
सदर बाजार पोलीस स्टेशन. फिर्यादीचे नाव पोलीस हवालदार पापडे, नेम सदर बाजार पोलीस स्टेशन, सोलापूर शहर. आरोपीचे नाव मुकेश उर्फ मुख्या किसन सिंग बोधीवाले, राहता बाजार चौक, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी येथील फिर्यादी हे गुन्हे प्रकटीकरण स्टॉप मिळून नमूद ठिकाणी आले असता फिर्यादीकडे तपासावर असलेल्या गुन्हा रजिस्टर नंबर 505/25, भारतीय न्यायसंहिता कलम 118 1, 3, 5 मधील आरोपी मजकूर यास गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने हजर राहण्याबाबत कळवले असता त्याने सरकारी कामात अडथळा करून फिर्यादी शिवीगाळ, दमदाटी करून मोठ्याने आरडाओरडा करून कायदा व सुव्यवस्थेचा कृत्य केला व तसेच फिर्यादी पोलीस हवालदार 1374 Sartape, police constable Bhingare, police constable Chavan यांना धक्काबुक्की करून ढकलून जमिनीवर पाडलेले दगड उचलून तुम्ही कोण, मला पकडले तर तुम्हाला सोडणार नाही असे ओरडून पळून गेला आहे. म्हणून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक काटे हे करीत आहेत.